मराठी वर्णमाला. तोंडावाटे निघणारे मूलध्वनी यांना वर्ण असे म्हणतात. नंबर 2, वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाने बोलणे. नंबर 3, अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द म्हणतात. नंबर 4, अक्षरे या आपल्या ध्वनी किंवा आवाजाच्या खुणा आहेत. नंबर 5, स्वर म्हणजे उच्चार करणे. अ ते औ पर्यंत एकूण 12 स्वर आहेत आणि 2009च्या शासन निर्णयानुसार ॲ आणि आ यांचा वर्णमालेत समावेश करण्यात आलेला आहे. ॲ आणि ऑ मिळून एकूण 14 स्वर आहेत. स्वरांचा उच्चार मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता सहज व स्वतंत्रपणे होतो. स्वर म्हणजे नुसते सूर. स्वरादी अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. अम याला अनुस्वार, आहा याला विसर्ग म्हणतात. व्यंजन क ते ळ पर्यंत वर्णमालेत एकूण 34 व्यंजने आहेत आणि क्ष व ज्ञ यांना संयुक्त व्यंजने म्हणतात. त्यांचा वर्णमालेमध्ये विचार एकूण या 34मध्ये होत नाही.